हा, मित्रांनो नमस्कार. आपली संस्कृती आणि आपली परंपरा आणि यामधलं आपलं बालपणाचं जीवन म्हणजे जे सध्या चाळीस वर्ष पस्तीस वर्ष अ, असे आहेत विद्यार्थी आणि किंवा सर्वजण पंचवीस वर्षाचे आहेत, तर ते लहानपणी जे प्रत्येक सण यायचा, होळी असेल, पोळा असेल, दिवाळी असेल, तर त्यावेळेचा तो आनंद तो द्विगुणितच होता. म्हणजे पोळा आल्यानंतर इथे आता आपल्याला ओढा दिसतो आहे, तर त्यामध्ये आपण जायचो आणि जे आहे तर सगळा चिखल जमा करून पंधरा पंधरा वीस वीस दिवस आपण पूर्वी जे आहे तर ते बैल बनवायचो, ज्यामध्ये मग बैलजोडी दोन तीन बनवायचो. त्यानंतर एखादी गाय, छोटं वासरू, त्यासाठी लागणारी ती जी दावण आहे तर ती पण आपण बांधायचो. आणि त्यासाठी मग जी कला आहे त्यामधून आपल्याला आपल्याला आपले सर देखील सांगायचे की बुवा आता पोळा सण आलेला आहे तर त्यावेळेला तुम्ही ते बैल वगैरे बनवा. बरेचसे जे स्टुडंट आहेत ज्यांना चांगला का कारागिरी आहे गावामधले हुशार, तर ते त्यांना सांगायचे की आपण कशा पद्धतीनं बनवलं पाहिजे, चिखल कसा मळला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लहानपणी शिकलेलो आहे, ज्यामधून आपण पर्यावरण व पर्यावरणाचं संरक्षण आणि त्यापासून बनणाऱ्या वस्तू तिथेच पोहणे, तिथेच ह्या बनवणे. त्यानंतर होळी पण यायची, तर या होळी सणाला देखील आपण जे आहे तर ते चाकोल्या बनवणे, हे पंधरा पंधरा दिवस चालायचं. आणि आजकाल पाहतो आपण ह्या सगळ्या गोष्टी पासून आपण दूर जातो आहे. कुठंतरी शहरीकरणामुळं जे आहे तर ह्या ग्लोबलायझेशन ज्याला म्हणतो आपण, तर त्या माध्यमातून आज ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर गेलेलो आहे. म्हणजे पूर्वीचा जो सणाचा आनंद असायचा तो आज कमी झालेला आहे. आणि कालच एका हरसूलच्या शेतकरी काकासोबत मी बोललो की आणि त्यांनी सांगितलं की हरसूलसारखं एवढं मोठं गाव दिग्रस तहसीलमधील की आज फक्त त्या गावामध्ये पन्नास ते साठ बैलजोड्या उरलेल्या आहे. हीच परिस्थिती महाराष्ट्राची आहे. म्हणजे ज्या घरी पाच पाच सहा सहा बैलजोड्या होत्या ते तिथे आता जे आहे गुरांची संख्या ही कमी झालेली आहे. म्हणजे एका एका खटल्यामध्ये सहा सहा सात सात जोड्या आपण पाहिल्या, त्यामध्ये दोन तीन म्हशी असायच्या, गाई असायचे, वासरं असायचे, बकऱ्या असायच्या. तर ही परंपरा मित्रांनो आता कमी झालेली आहे. आणि ज्या माध्यमातून आपण शेतीचं जे आहे शेती पाहतो आपण, जमिनीची जी धूप आहे किंवा जमीन ज्या तणनाशकाच्या माध्यमातून आपली आज खराब होत आहे आणि जे रासायनिक फवारण्या आहेत तर ह्या देखील आता कमी होतात. तर ह्याचा शेतकऱ्यांनी देखील विचार करावा आणि आपल्याला नैसर्गिक शेतीकडं आता वळावं लागेल. कारण आपलं आरोग्य जर सुधारायचं असेल तर आपली संस्कृती, आपली परंपरा, जे आपल्या पोळ्यासारखे सण आहेत, काल खानमळीचा दिवस आहे, आज पोळा आहे आणि उद्या ब लहान मुलांचा तानापोळा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या अशा गोष्टी मु मुलांना आपण शिकवा, जेणेकरून त्यांना आपलं संस्कृती, आपली कल्चर व आपली भाषा ही विकसित होताना दिसेल. धन्यवाद.